नमस्कार, माझं नाव राहुल रामकिशन शिंदे. मी निंबोडी इथे राहतो. तर माझा बगीचा आहे एक स सात वर्षापासून मी बगीचा करतो. स संत्र्याचं झाडं येतं माझे, तर जवळपास दीड हजार झाडं येतं. ह्या वर्षी मी जूनमध्ये पावसावर बाग फोडला. तर दरवर्षी माझं चौथं वर्ष मी पीक घेतो या गोष्टी. आणि मी पाण्याचं नियोजन असं करतो की मी फ्लोनी पाणी देत नाही, मी वातावरण पाहून पाणी सोडतो. मी ड्रिपनी पाणी देतो फक्त बस. मी दरवर्षी आपल्या जमिनीचं माती परीक्षण करतो आणि त्या हिशोबाने मी भेसळ डोस म्हणून योग्य नियोजन करतो. त्यामुळे तुम्ही साईज पाहू शकता. साईज माझी दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी पण सा साईजची म्हणजे आपली फळाची क्वालिटी एक नंबर आहे. तर आज दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस आहे. तरी तुम्ही पाहू शकता झाडाचं मालाची क्वालिटी. तरी साधारण दहा फेब्रुवारीपर्यंत हार्वेस्टिंगचं नियोजन आहे. साधारण तीन ते साडेतीन हजार कॅरेट माल निघेल. मी आत्तापर्यंत दोन वेळेस स्लरी सोडली आणि दोन वेळेस भेसळ डोस भरला आहे. तरी त्या स्लरी आणि भेसळ डोसमुळं झाडाची आपल्या फळाची क्वालिटी पाहू शकता. चमक हे फळाला वेगळीच आहे. मी झाडाच्या क्वालिटीवर काम करतो. नेहमी माझे झाडे हिरवेच असतात, त्यामुळं माझ्या फळाची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. दरवर्षीप्रमाणेच भा भारीच असते. तर गेल्या वर्षी मी बँगलोरला माल विकला होता. मी महाराष्ट्राच्या बाहेरच माल विकला होता. स्वतः मार्केटिंग केली मी, त्यामुळं मग मला अडचण नाही आली का गेल्या वर्षी.